सो आजच्या दिवसाची सुरुवात ते आजच्या दिवसाच्या शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे, कारण की बऱ्याच जणांना बरेचसे प्रश्न असतात की खूप छान चालली आहे लाईफ आणि खूप व्यवस्थित चालू आहे सगळं. ॲक्च्युली तसं नसतं. बॅकग्राऊंडमधलं प्रत्येकच गोष्ट दिसत नसते लोकांना की ह्यांची लाईफ कशी चालली आहे ते. सो लाईफ कशी आहे आणि किती हेक्टिक आहे आणि सगळं काही करण्यासाठी किती मेहनत आहे, हे मी आजच्या व्हिडिओमधून दाखवते आहे की कारण की फक्त लोकांना चांगलं चांगलंच दिसतं आणि लोकांना फक्त व्हिडिओज टाकलेले दिसतात, पण त्यामागे माझी किती मेहनत आहे किंवा एका सिंगल मदरची किती मेहनत आहे हे मी आज दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सो नक्की बघा आणि कमेंट करा. ओके, चलो बाय, thank you. माझ्या दिवसाची सुरुवात होते माझ्या वर्कआउटनी. हेल्दी राहणं फार गरजेचं आहे सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये. सो मी सकाळी 6 ते 7, 7:15पर्यंत वर्कआउट करते. ह्या माझ्या सगळ्या वर्कआउट फ्रेंड्स आहेत. त्याच्यानंतर मी घरी आल्यानंतर थोडंसं रेस्ट, थोडंसं 5-10 मिनटं बसून फ्रेश होऊन मी स्वयंपाकाला लागले. मी पोळ्या केल्या, भाजी बनवली वांग्याची, कुकर लावलं. म्हणजे सकाळचे सगळे कामं आटपून मी ऑफिसला निघण्यासाठी रेडी होत असते नेहमीच. वांग्याची भाजी बनवली होती. पहा, हे पिक्चरवरती तुम्हाला दिसेलच. टेस्टी झाली होती. मग नंतर मी बनवला चहा, चहा पोळी खाल्ली. माझा फेवरेट नाश्ता. मी रोजच चहा पोळी खाऊन ऑफिसला जात असते, कारण की टीचिंग करायचं असतं आणि वर्कआउट केल्यानंतर काहीतरी खायला पाहिजे. तर हां, I know चहा is not good for health, but ठीक आहे, ओके, चहा पोळी. मग ह्यांना बोलले थोडे, मग मी ऑफिसला आले. मी ऑफिसला येऊन शटर ओपन केलं, माझे स्टुडंट्स येऊन बसलेच होते. आणि त्याच्यानंतर मी घेतली 9ची बॅच. 9 ते 10:30 माझी सध्या इंटरमिजिएटची बॅच सुरू आहे आणि त्याच्यामध्ये टीचिंग झालं. मी टीचिंग झाल्यानंतर हे स्टुडंट्स माझे आन्सरिंग करत होते आणि मग मी खाल्ली थोडीशी खजूर. हेल्दी खाणं पण गरजेचं आहे आपल्याला, म्हणजे एक मम्मीनी स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर झाली माझी 11ची बॅच. या माझ्या स्टुडंट्स आहेत 11च्या बॅचच्या, नेहा, सुप्रिया अँड पूनम. आणि त्यांच्या म्हणजे तिघीच जणी आहेत त्या बॅचला सध्या. मग मी केलं काही माझं ऑफिसचं थोडंसं काम, जे रायटिंग वर्क असतं, काही रेकॉर्ड मेंटेन करावे लागतात, कोण म्हणजे किती स्टुडंट्सनी काय फीस भरली वगैरे सगळं रेकॉर्ड मेंटेन केलं. त्याच्यानंतर मी एका सिंगल मदरला भेटले, जी की आली होती तिच्या मुलीच्या ॲडमिशनसाठी. तेव्हा माहीत नव्हतं की ती सिंगल मदर आहे आणि तिलाही माझ्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. मग जेव्हा कळलं तेव्हा खूप इमोशनल झालो आम्ही आणि तिला मी ग्रुपमध्ये पण ॲड केलेलं आहे.
हमारी मैडम क्या कर रही है, देखो गाइस, यहाँ पे झाड़ू मार रही है हमारी मैम.
मग त्यानंतर मी केलं माझं ऑफिस क्लीन. माझी स्टुडंट बघा कशी सांगते मॅडम काय करताय म्हणून, हॅलो गाईज म्हणून सुप्रिया सांगते. सो त्याने केलेला व्हिडिओ आहे हा माझा आजचा.
हमारी मॅम बहुत अच्छी है.
आणि त्याच्यानंतर मी घरी मला जायला खूप उशीर झाला, 1:45 वाजले आणि 2ला माझी बॅच असते लेडीजची. इतकं फास्ट मी जेवले की त्यावेळेस मी फोटो पण नाही काढू शकला, त्याच्यामुळे मी ते काही नाही ठेवू शकला फोटो इथे. जेवण केल्यानंतर मी आणि शताक्षी लगेच बाईकवर गेलो. आमच्या लेडीज स्पेशल जी बॅच आहे पूजा आर्ट्सच्या तिथं होत असते तिथे, ती झाल्यानंतर 4 वाजता हे बघा, हे मी ऑफिसला आलेली आहे. 4ची बॅच घेतली ऑफिसची स्टुडंट्सची. ॲक्च्युली ती माझी फ्रेंड आहे कीर्ती, तिची बॅच आहे, मग ती घेते आहे माझी बॅच, हेल्प करते आहे मला. पण ती काल नव्हती म्हणून मीच घेतली ती पण बॅच. म्हणजे एवढा हेक्टिक डे होता कालचा, खूप जास्त. सो बघा आणखी नाही आहे पुढे.
बुडणार ना? सो ड्राउनिंग म्हणजे बुडणे, डुबणे. That is drowning. Drowning, निंग. Drowning. 28 is eating. म्हणजे हे काय सांगावं लागतं? हे सगळं माहिती आहे. खाणे पिणे, ओके. Then falling. पडणे, अचानक पडणे, कंटिन्यू पडणे, कसं पण पडणे म्हणजे फॉलिंग.
मग ही 4 ते 5:30ची बॅच झाल्यानंतर मी केलं शटर डाऊन. शटर क्लोज करून मी घरी गेले. ते माझे स्टुडंट्स शौर्य आणि बेबी थांबले होते. त्यांना विचारलं मी, आली का मम्मी? मग त्यांची मम्मी येत होती त्यांना न्यायला. तोपर्यंत मी शटर डाऊन करून घेतलं आणि मग मी निघाले घरी जायला. आणि घरी गेल्यानंतर एवढं एक्झॉस्ट झाले होते, म्हणजे सकाळपासनं नॉनस्टॉप काम केलेलं होतं आणि एवढी थकलेली होती मी की भद्राक्ष शताक्षी तर स्विमिंगला गेले होते सासूबाईंसोबत. आणि मग त्यांनी येईपर्यंत मी थोडीशी थकले होते, तर मी थोडासा रेस्ट केला. बघा, थकले होते, माझ्या फेसवर दिसत असेल माझी जी थकान आहे ती. आणि मग थोडंसं 10-15 मिनटं पडले मी. मग भद्राक्ष शताक्षी स्विमिंगवरनं आल्यानंतर त्यांना जेवायला वाढलं. मग शताक्षी म्हणली, मम्मा जेवू घाल. नॉर्मली ते जेवतात त्यांच्या हाताने, पण कधी कधी त्यांना वाटतं मम्मीने जेवू घालावं. मग त्यांना जेवू घातलं, दोघंजणं जेवले. भद्राक्ष जेवत होतं त्याच्या हाताने. शताक्षीला वरण भात खाऊ घातला, भद्राक्षने भाजी पोळी खाल्ली आणि त्याच्यानंतर ते खेळायला गेले. तर अशा प्रकारे हा हेक्टिक डे असा मुलांना भेटून थोडासं मला नॉर्मल वाटलं, रिलॅक्स वाटलं. थकवा विसरून गेले मी लेकरांना भेटल्यानंतर, कारण की आहेच कोण आता लेकरांशिवाय दुसरं कोण नाही. जगण्याचा सहाराच लेकरं आहेत. सो त्यांच्यासाठी सगळं काही. सो व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा उद्देश हाच आहे की जरी नॉर्मल लाईफ दिसत असली तरी त्यामध्ये खूप सारं मेहनत आहे, खूप सारी कष्ट आहे, त्रास आहे आणि सगळं करून मग जर आपण स्वतःसाठी वेळ काढतो, आपण व्हिडिओ बनवतोय, सगळं करतोय. सो जगा आणि चांगलं जगा. जगायचंच तर आहेच आहे, रडत बसण्यापेक्षा थोडंसं चांगलं जगा. Thanks for watching my video. खूप खूप धन्यवाद.